नमस्कार मित्रांनो, तर आज येत आहे आमच्या इथे इनबाई, तर त्याच्यासाठी आम्ही स्पेशली बिट्ट्यांची रेसिपी करत आहे. जेवणाकरता बिट्ट्या करत आहे. हे बघा, मी 10 किलो पीठ घेतलेलं आहे एका टोपल्यामध्ये. तर आता मी ते भिजून घेते व्यवस्थित. तर ते कसे भिजवतात ते बघून घ्या. आणि साधा साधा सोपा पद्धत एकटीच करू शकते, मी एकटीच करत आहे. 25 जणीचा स्वयंपाक मी एकटीच करत आहे. तर अशा प्रकारे करून बघा, सोप्यात सोपा आहे आणि खायलाही भन्नाट आणि नवीन काहीतरी वाटणार तुम्हाला, नवीन काहीतरी बनवलं म्हणून. चला मग सुरुवात करते मी. तर याच्यामध्ये आता मी अर्धा किलो रवा टाकून घेते. तर हे ओवा आणि जिरं बारीक करून घेतलं, थोडंसं जाडसर बारीक, हे याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे साधारणतः 3 कप दही आहे, हे याच्यामध्ये टाकून घेते. आणि चवीप्रमाणे मीठ, मीठ थोडंसं जास्त टाकायचं. तर याच्यामध्ये मी 1 इनो टाकून घेते. आणि हा खाण्याचा सोडा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर बिट्ट्या करण्यासाठी पीठ तुम्ही थोडंसं आपल्या रेग्युलर जे आपण पोळ्याची कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर घ्या. जाडसर जर असतील तर मस्त क्रिस्पी क्रिस्पी होतात. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात 2-3 मापलं मी तेल घेतलं, हे पण टाकून घेते. तर हे तीळ याच्यामध्ये आता टाकून देते. तिळानं मस्त चव लागते. तर मी नाही टाकले, आवडत नसेल तर टाकू नका, पण मला आवडते म्हणून टाकते. तर इकडे बघा, हे धने पावडर जास्त वापरायचं नाही, थोडं थोडं, थोडी चव आली पाहिजे अशी. हे लाल तिखट आणि थोडीशी हळद. चला तर आता मी भिजून घेते.
तर यातलं काही पीठ मी कोपऱ्यात काढून घेते, कारण भिजणं एवढं मोठं भिजवलं जाणार नाही. हे पूर्ण मिक्स करून घेतलं मी. आता याला भिजून घेते. तर आपल्याला घट्ट अशी कणी भिजवायची आहे, जास्त जसं आपण पोळ्या करतो अशी नाही भिजवायची, त्याच्यापेक्षा जास्त थोडीशी घट्ट भिजवायची. तर हे बघा, मी सासूबाई मला भिजून देत आहे.
घट्ट घट्ट कणी.
हा, घट्ट घट्ट सर भिजवायची, बघू शकता तुम्ही. असे उंडे उंडे करून ताटामध्ये ठेवायचे, म्हणजे तुम्हाला जास्त भारी नाही जाणार.
नंतर अजून
एखादं मला सगळं मिक्स करून घ्यायचं, नंतर हे असे उंडे करायचे. सोप्यात सोपा उपाय आहे. तुम्ही 25 जणांचा स्वयंपाक एकट्या पण बनवू शकता. मग पहा, एक भिजून घेतली तर दुसरी, असं सगळ्या या कणिका आई भिजून घेतात. आता तुम्हाला मी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि खायला एकदम जबरदस्त होतात. तुमच्या इकडे दालबाटी म्हणतात असं बहुतेक आमच्या इकडे बिट्ट्या म्हणतात. थोडासा वेगळा प्रकार आहे पण तुमच्यापेक्षा. व्यवस्थित चुरून घेते, याच्यावर थोडंसं तेल टाकायचं, हे बघू शकता, आणि हाताने मस्त आता याला चुरून घ्यायचं.
आता एक मग
तर व्यवस्थित याला मी चुरून घेते. हा बघा, मी व्यवस्थित तेल लावून हाताने व्यवस्थित चुरून घेतला, बघू शकता. तर आता मी इडली पात्रात त्याला लावणार आहे. तर इडली पात्रात मी पाणी गरम करायला ठेवते. तर हे बघा, याच्या अशा लोळ्या करून घ्यायच्या अशा प्रकारे. काही त्याच्यात पोळ्या लाटून अशा चैत्या वगैरे काय करण्याच्या, अशा घ्यायचा उंडा आणि अशा करायच्या. थांबा, तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो कशी केली तर. हे बघा, असा उंडा तोडायचा. झटपट बनणार रेसिपी आहे, साधी साधी सोपी सोपी.
थोडं तेल घ्यायचं हातावर,
हा, हाताला तेल घ्यायचं,
असं दाबाचं, लंबी करू चापट.
अशा लंब्या करून टाका चापट. तर मी इडली पात्राचे भांडे आणलेले आहेत. आता याला मी व्यवस्थित तेल लावून घेते सगळ्या बाजूनं.
अय काय रे?
आणि तिकडे गॅसवर मी इडली पात्र पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी, आणि इकडे तेल लावून घेऊन घेते याला. तर हे बघा, पाणी व्यवस्थित गरम केलेलं आहे. तर हे भांडं घ्यायचं, त्याच्यावर असं हे ठेवायचं, हे इकून आणि ह्या ह्याच्यात ठेवून द्यायच्या अशा. हे बघा, व्यवस्थित मी तेल लावून घ्यायचं चांगलं चौभोवतालून आणि ह्या अशा ठेवून द्यायच्या याच्यात. मी जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये आपलं हे तयार होऊन जाणार. हे झाकण ठेवून द्या असं. आता हे मी गॅसवर ठेवून देते. तर हे बघा, 2 इडली पात्र मी गॅसवर लावलेले आहे, त्याच्यामध्ये बिट्ट्याच्या लोड्या केल्या आणि ठेवून दिल्या. हे बघू शकता. आता याला 10 मिनिटं होऊ द्यायचं आणि नंतर काढून घ्यायच्या. नंतर मस्त कापायच्या आणि त्याला अजून काढायच्या. तर हे बघा, याला 10-15 मिनिटं झालेलं आहे. आता याला मी काढून घेते आणि चाकूच्या सहाय्याने बघते की झालाय की नाही. एक खुपसायचा आणि असे काढायचा. तर हे बघा, याला काहीच लागलेलं नाही आहे. तर ह्या झालेल्या आहे. तर आता याला मी कोपऱ्यामध्ये काढून घेते. असं पूर्ण कोपऱ्यामध्ये काढून घ्यायचं आणि मस्त थंड झाल्यावर चाकून कापून घ्यायचं ब्रेड सारख्या. आणि आपली कढई पण ठेवलेली आहे चुलीवरती, बघू शकता. ह्या बघा, मस्त क्रिस्पी क्रिस्पी आपल्या बिट्ट्या तयार होणार आता. आता डबल मी भांडे लावून देते.
असे चाकून मस्त बारीक बारीक अशा कापून घ्यायचे.
असं असं चाकूच्या सहाय्यानं मस्त कापून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं चाकूला, त्या गरम गरम आहे, थोडंसं कापण्यासाठी हे होत आहे कारण की आम्हाला गडबड आहे. इनबाई आता आल्याच आहेत. अशा कापून घ्यायच्या, तुम्ही बघू शकता. आणि आता मस्त तेल तापायला ठेवलेलं आहे, याच्यातून काढून घ्यायच्या. तर हे बघा, तळण्यासाठी टाकलेलं आहे. अशा तळून घ्यायच्या तेलामध्ये.
जास्तीत जास्त दोन आलूचे पोळे बनवायचे मला फिक्का वाटत गेले.
चांगली मस्त एकच घाणा जबरदस्त. याच्यात 2-3 जणीचा एकच घाणा आहे आपला, बघू शकता तुम्ही. मस्त अशा लालसर होऊ द्यायच्या आणि नंतर काढायच्या. तर सासूबाई बिट्ट्या झाल्या म्हणून कशा समजाव?
अहो, याच्यात टाकल्या की थोडस लालसर पण येते ना, तेव्हा काढून घ्यायच्या, मग समजून जायचं झालं म्हणून.
हा हा हा, लालसर झाल्या म्हणजे
का हा एकदम कर नाही होऊ द्यायच्या, कर झाल्या तर कडक येते, थोडस नरमच राहू द्यायच्या.
जास्त लालही नाही, एकदम मीडियम ठेवायच्या म्हणजे व्यवस्थित.
हा,
आणि ह्या पहिलेच वापरलेल्या आहे तर याला जास्त काही होऊ द्यायची आवश्यकता नाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व बिट्ट्या काढून घ्यायच्या.
ते तळलेल्या, ते तळाच्या आहे,
ह्या तडलेल्या, ह्या तडाच्या आहे, ह्या तडणं चालू आहे आणि ह्या वाफीवर लावायच्या आहे इडली पात्रामध्ये.
त्या तळून राहिले. आता गेला
तर याला आता मी लावून घेते. हे तिसरं भांड आपलं. झटपट जास्तीत जास्त 2 घंट्यामध्ये सगळं तयार होणार. 2 घंट्यामध्ये मी तुम्हाला 10 किलोच्या बिट्ट्या दाखवणार आहे. हे बघा, करून लाईव्ह आहे, बघू शकता तुम्ही. 10 किलोच्या खरोखर केल्या.
चला तर आता हे लावून देते मी. तर मित्रांनो बघू शकता अशा बनवतात बिट्ट्या. आणि बिट्ट्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या सासूबाईसाठी एक लाईक नक्की ठोका. तर यांच्या इनबाई येत आहे बरं, माझ्या आई यांच्या इनबाई. तर ते कशा झाल्या हे विचारणार यांच्या इनबाईला. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जेवणाचा कार्यक्रम बी मी तुम्हाला याच्यात दाखवणार आहोत.
बाई बिट्ट्या कशा झाल्या हो?
खरबूज
खरबूज खरबूज झाल्या.
जमलं ना?
एक नंबर.
बघा सगळ्यांनाच आवडलेले आहे.
हा हा, खाऊन बघा.
तर बनवून बघा आणि खाऊन बघा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींमध्ये.
तुझ्या मम्मी.